आजच्या या दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या आपल्या राजर्षी शाहू शेतकरी परिवर्तन विकास आघाडीच्या प्रचारामध्ये उपस्थित आपले जिल्ह्याचे राज्यसभा खासदार माननीय संसद रत्न धनंजय महाडिक साहेब, उपस्थित माननीय आमदार प्रकाश आंबेडकर साहेब, ज्यांनी मनोगत व्यक्त करून पुढच्या सभेला गेले ते माननीय ए वाय पाटील साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय पांडुरंग पाटील साहेब, सदा कारखान्याचे संचालक ज्यांनी मनोगत व्यक्त करून पुढे गेले ते वीरेंद्र मंडलिक, व्यासपीठावर उपस्थित या पॅनलचे आमचे सर्व उमेदवार, आलेले या परिसराचे सर्व प्रमुख दत्तामा खराडे, वेळेअभावी सगळ्यांची नावं घेत नाही, मान्यवर व्यासपीठ, मोठ्या संख्येमध्ये आलेले आमच्या सगळ्या माता भगिनी, सर्व शेतकरी, युवक, सभासद आणि आमचे सर्व पत्रकार मित्र, जे दिवसेंदिवस वातावरण तापत चालले, मी आज आपल्याला सांगतो की आता तीन तारखेला मतदान झाल्यानंतर आमदार साहेब, खासदार साहेब किती लीडनी हे पॅनल येणार आहे याचाच आता सगळ्यात मोठा विषय झालेला आहे. स्वर्गीय राजेसाहेब मंडलिक साहेबांनी जसं दोन हजार पाच मध्ये जे परिवर्तन घडवलं, तसंच आता खासदार धनंजय महाडिक साहेब, खासदार संजय दादा, आमदार प्रकाश आंबेडकर साहेब, मी ए वाय पाटील साहेब, माननीय चंद्रकांत दादांच्या अध्यक्षतेखाली हे जे राजर्षी शाहू पॅनल आपल्या समोर आणलेलं आहे, सगळ्यांनी महत्वाचे मुद्दे आपल्या समोर मांडलेले आहेत. आणि खरंच म्हटलं तर हा कारखाना कागल तालुक्यामध्ये आहे. वाटतो का आपल्याला की हा कागल तालुक्यामध्ये कारखाना आहे? लोकांना वाटतच नाही. आम्ही आता सगळे शेहेचाळीस गावं केली आहेत आमदार साहेब, नव्वद टक्के ऊस उत्पादकांचा ऊस बिद्री कारखान्याला घेतच नाही, हे दुर्दैव आहे. नव्वद टक्के कुठल्याही कारखान्यामध्ये काही प्रमाणामध्ये अठरा वीस टक्के ऊस लोक बाहेर कारखाने घालवतात, पण या कारखान्यामध्ये कागल तालुक्याच्याच पंधरा हजार सभासदांचा प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर पंच्याऐंशी ते नव्वद टक्के ऊस येत नाहीत, कारण तोडणी वाहतूक यंत्रणा जाणून बुजून इथं द्यायचीच नाही. आपल्या बिद्री सेंटरला जेवढी तोडणी वाहतूक यंत्रणा पाहिजे त्याची फक्त वीस टक्के यंत्रणा दिली पाहिजे. त्याचं कारण सांगू की माननीय पालकमंत्री साहेबांचा संताजी घोरपडे कारखान्याला ऊस मिळाला पाहिजे म्हणून जाणून बुजून इकडच्या यंत्रणा दिली जात नाही, हे माझा स्पष्ट आरोप आहे.
हे दुर्दैव आहे. आपण जेव्हा चेअरमनना प्रश्न विचारतो, मी आमदार साहेबांना परवा बोललो की सतरा वर्षाचा कारभार या जोडीने चालवला, के पी पाटील साहेब आणि हसन मुश्रीफ साहेब ही एकामेकाला बसून ठरवतात, तुम्ही लई भारी, मी लई भारी, दोघांनी एकामेकालाच लई भारी बोलायचं. अहो, जेव्हा पंचवीस पंचवीस वर्षापासून आपण इथं आमदार आहात, कधी विचारायला तुम्हाला जमलं नाही का पंधरा हजार माझे सभासद आहेत, या सभासदांचा ऊस तोडणार का, कधी घेऊन जाणार का? सतरा वर्षामध्ये इकडचा ऊस तुटला नाही. सत्ता आल्यानंतर आज आम्ही सगळी आपल्याला शब्द देतो, जी यंत्रणा या सेंटरला लागेल ती सगळी यंत्रणा घेऊन गट तट न बघता शंभर टक्के इकडचा ऊस लोकांचा कारखान्यात घेऊन जायची व्यवस्था आपण केली पाहिजे. मी या निमित्ताने सगळ्या लोकांना आवाहन करतो, प्रत्येक ठिकाणी ऐंशी पंच्याऐंशी टक्के लोकांचा ऊस घेऊन जात नाही, त्याच्यामध्ये मुश्रीफ गडोदी गटाचे पण सगळे सामान्य कार्यकर्ते आहेत ज्यांचा ऊस घेऊन जाणार नाही. तुम्ही प्रत्येक वेळी मतदान करता, नंतर तुमचा ऊस घेऊन जात नाही. आणि त्याच्यामुळं माझी आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की आता परिवर्तन करायची गरज आलेली आहे आणि आपण सगळ्यांनी हे परिवर्तन घडवा. राजेंचा चिरंजीव म्हणून म्हणतो, गट तट न बघता आपण लोकांचा ऊस घेतला आणि त्यासाठी आपण लोकांनी धाडस केलं पाहिजे. फक्त ऊस तोडणी वाहतूक यंत्रणा देऊन भागणार नाही, आपल्याला इथं सक्षमपणे सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे ऊस विकास कार्यक्रम जसं शाहू कारखान्यात राबवला जातो, सदा कारखान्यामध्ये, भीमा कारखान्यात राबवला जातो, ज्याच्यामध्ये प्रति एकर उत्पादन वाढीसाठी आपण नियोजन केलं पाहिजे, ते आपण इथं करूया. बिद्रीमध्ये ऊस विकासचा कार्यक्रम इलेक्शन आल्यानंतर चेअरमन साहेबांना सुचतो, संजीव माने साहेबांना यावेळी प्रशिक्षण द्यायला बोलवलं, शंभर टनच्या वर उत्पादन कसं घ्यायचं याचं प्रशिक्षण द्यायला बोलवलं, पण मागच्या पाच वर्षामध्ये कधी आले का संजीव माने साहेब? या वर्षीच त्यांना आठवण आली. सत्ता आल्यानंतर जसं कारखान्यामध्ये आमच्या ऊस विकास कार्यक्रम आहे ज्याच्यामध्ये आपण लोकांना मार्गदर्शन देऊन, एक काळ असा होता की शाहू कारखान्यामध्ये दोन हजार तीन ला तेहतीस टक्के ऊस उत्पादक उत्पादन वीस टनच्या खाली होतं. किती? आज वीस वर्षाच्या मार्गदर्शनानंतर मी अभिमानाने सांगतो, एकही ऊस उत्पादक नाहीये ज्याचं वीस टनच्या खाली आहे, सगळ्यांचं वीस टनच्या वरती उत्पादन घेऊन गेलोय. हे ऊस विकासचा कायदा आणि हे ऊस विकास जादू आहे, हे आपल्याला सांगायला पाहिजे. मागच्या कार्यक्रमामध्ये आम्ही एका ऊस उत्पादकाला उभा केलं, त्या ऊस उत्पादकाचं आधी तेरा टन उत्पादन होतं. किती? आज तो माणूस एक्क्याऐंशी टन उत्पादन घेतोय. किती? एक्क्याऐंशी टन. दोन लाख बावन्न हजार चारशे रुपये दर त्याला आज जास्त मिळतो. येत्या काळामध्ये सत्ता आल्यानंतर आपल्याला हे राबवायचं.
तुम्ही लोकांचा ऊस घेऊन जात नाही, त्याच्यामुळं तुम्ही लोकांना वीस रुपयाची साखर लावता. मागच्या सहा वर्षापासून प्रत्येकाने विषय घेतला की वीस रुपयाची साखर पंधरा करा, वीस रुपयाची साखर पंधरा करा, पण केली का? परवाच्या वाघापूरच्या सभेमध्ये मुश्रीफ साहेब म्हटले, के पी पाटील साहेब वीस रुपयाची साखर तुम्ही पंधरा करा. मी मुश्रीफ साहेबांचा मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी ही घोषणा केल्याबद्दल त्यांनी स्वतः सिद्ध करून दाखवलेले आहे की त्यांच्या हातातून सत्ता गेलेली आहे, गेलेली आहे. नाही तर आवश्यकता होती का? आता बत्तीसशेचा दर डिक्लेअर करायचा, मुश्रीफ साहेबांनी म्हणायचं लय भारी, मग त्याच्यावर के पी साहेब म्हणायचं लय भारी, आणि लोकांनी टाळ्या वाजवायच्या. बत्तीसशे हा एफ आर पीचा दर आहे. महाराष्ट्रामध्ये कुठल्या कारखान्याने, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कुठल्या कारखान्याने एफ आर पीचा दर दिला नाही. पण आता त्याच्या पुढे जाऊन सांगतो की सगळ्यांनी एफ आर पीच्या वर ऐंशी ते शंभर रुपये जास्त दर दिला. सदा कारखान्याने ऐंशी दिलाय, परवा शाहू कारखान्याने आमची एफ आर पी एकतीसशे रुपये होती, आम्ही शंभर रुपये दर देऊन बत्तीसशेचा दर दिला. तर के पी पाटील साहेबांनी बत्तीसशेच्या वर दर का दिला नाही सांगू का? मागच्या वर्षी इलेक्शन लागते वाटल्यामुळं एकशे सोळा रुपये मागच्या वर्षी दिला. आता पैसे संपले, आता काही पैसे देता येत नाहीत. आता मला सांगा, माझ्या कारखान्याचे इलेक्शन आहे का यावर्षी? आहे का? तर मी बत्तीसशे एकतीसशेच्या वर शंभर रुपये का दिले? कारण ते देता येतात. मग तुम्ही बत्तीसशे वर दर का दिला नाही? हा लई भारी कारभार आहे का? आणि सगळ्यात महत्वाचं, पंचवीसशे मुलं चिठ्ठीवर इथं आहेत. या कारखान्यामध्ये पंचवीसशे मुलं चिठ्ठीवर आहेत. खरंच मुश्रीफ साहेब, के पी साहेबांनी आत्मचिंतन केलं पाहिजे. मुश्रीफ साहेब स्वतः दोन वेळा कामगार मंत्री होते. तुम्ही आत्मचिंतन केलं पाहिजे की पंचवीसशे मुलं चिठ्ठीवर आहेत, त्यांनी चिठ्ठीवर जॉईन केलं, चिठ्ठीवर रिटायर झाले. काही काही गावामध्ये वडील चिठ्ठीवर रिटायर झाला, आता मुलगा चिठ्ठीवर आहे. जर नातूला चिठ्ठीवर लावायचं नसेल तर या पॅनलला मतदान करायसाठी मी मागे करायला आलोय. सत्ता आल्यानंतर आता शाहू कारखान्यामध्येही तोडणी वाहतूकमध्ये दहा ते पंधरा टक्के लोक आहेत, नाही असं म्हणत नाही, पण त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये कोणीही कंत्राटी कामगार तोडणी वाहतूकमध्ये हजर झाला तो तोडणी वाहतूकमध्ये रिटायर होत नाही, त्याची प्रगती होऊन कुठंतरी सीझनल पर्यंत तो जातो. हे मी आवर्जून सांगतो की शाहू कारखान्यामध्ये तोडणी वाहतूकला घेतला आणि तो तोडणी वाहतूक रिटायर झाला हे कधी होत नाही. सत्ता आल्यानंतर मी आपल्याला शब्द देतो आमच्या सगळ्यांतर्फे की आपण या पंचवीसशे लोकांना येत्या काळामध्ये कारखान्याच्या व्यवस्थापनामध्ये कसं घेतलं पाहिजे याचं नियोजन केलं पाहिजे आणि ते नियोजन करायची जबाबदारी आम्ही सगळी तुमच्या समोर शंभर टक्के घेतो, हा मी शब्द देतो.
आपल्या बिद्री सहकारी साखर कारखान्याचं एका वेळी जी मातृसंस्था आपली आहे, एक गौरव गोष्ट होती, ती म्हणजे दूध साखर विद्यानिकेतन, ज्याचा उल्लेख ए वाय पाटील साहेबांनी केला, ज्याचा उल्लेख बाबासाहेब पाटलांनी केला. सगळ्यांनी म्हटली त्याची अवस्था वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे. किती वाईट आहे जरा मी तुम्हाला वाचून दाखवायची माझी गरज वाटते. तिथं प्राथमिक शाळा आहे, ज्युनियर कॉलेज आहे, आर्ट्स सायन्स कॉमर्स मिळून सायन्स सिनियर कॉलेज आहे. आज तुम्हाला माहिती आहे, इकडच्या सगळ्या लोकांना माहित नसेल, त्या शाळेचं आज एका वेळी जे ऍडमिशनची गर्दी व्हायची, आज त्याची एवढी वाईट अवस्था आहे की त्याचं आज प्राथमिक विभाग खासदार साहेब बंद आहे. प्राथमिक विभाग बंद आहे. माध्यमिक विभागामध्ये एकच तुकडी चालू आहे, एकच तुकडी. हे लई भारी जोडीनी ह्याच्यावर बोलावं, एकच तुकडी चालू आहे. एनईटी जी हे सगळं बंद आहे. ज्युनियर सिनियर कॉलेज पूर्ण अडचणीमध्ये आहे. याला लई भारी म्हणतात का? कशासाठी मी जोडी का म्हटली माहितीये का? स्वतःच्या खाजगी कारखान्याला ऊस मिळण्यासाठी तुम्ही इथं तोडी देत नाही आणि स्वतःच्या मुलाच्या खाजगी संस्थेला ऍडमिशन मिळण्यासाठी तुम्ही मातृसंस्थेची मातृ शिक्षण संस्था बंद पाडली, याची जबाबदारी तुमच्यावर आहे. सभासद आणि कामगारांना काय फटका बसला याचा तुम्ही विचार केलाय का? अहो मला सांगा, ती अनुदानी शाळा आहे. शंभर दीडशे रुपयाच्या चिठ्ठीवर पर डे जे पोरं, जे अडीच हजार लोक आहेत आणि कामगार आहेत, त्यांच्या मुलांना आज मोफतमध्ये ऍडमिशन मिळालं असतं. सभासदांच्या मुलांना मोफतमध्ये अनुदानी सेक्शनमध्ये ऍडमिशन मिळालं असतं. आज ते बंद असल्यामुळं ती कुठं जर ऍडमिशन घेतात मुलांमध्ये किती पैसे देऊन, किती पैसे द्यायला लागतात कधी विचार केला? दोनशे रुपये पर डे हाजरीचा माणूस सहा हजार रुपये त्याचं महिन्याला पैसे मिळतात. त्याच्यामध्ये पण आंबेडकर साहेब म्हणतात की संचालक घेतात, तेच ऑडिट करायचे ना, हा ते त्यांचा मुद्दा बोलतील. यांनी कुठल्या तरी बाहेर प्रायव्हेट शाळेमध्ये आपल्या मुलाला ऍडमिशन दिल्यानंतर पाच दहा हजार रुपये खर्च करायचे. केपी साहेब, मुश्रीफ साहेब, याची जबाबदारी कोण घेणार? हे जर मोफत मध्ये त्यांना मिळालं असतं, आपले सभासद आहे ज्यांना तुम्ही वीस रुपयांनी साखर देता, ती पण पिट्टी साखर देता, त्यांना खर्च करून बाहेर जावं लागतं. मी तुम्हाला सांगतो, आम्हाला सत्ता द्या, पुढच्या पाच वर्षामध्ये ह्या सगळ्या तुकड्या सुरू करून सगळ्या सभासदांना ह्याचा न्याय द्यायचं काम आम्ही मी बोलतो. विरोधकामध्ये ना मुश्रीफ साहेब ना केपी साहेब, दम नाही माझ्यावर टीका करायची, दम नाही आहे. मी जे बोलतो.
मी करून दाखवणार. आणि त्यांनी केली तर त्यांना माहिती, त्याच्यानंतर सात बारा त्यांचा आणि किती काढील त्यांनाही माहिती आहे. हे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे शिक्षणाचा दर्जा किती आहे. आणि सगळ्यात महत्वाचा शेवटचा मुद्दा घेतो, कारण पुढे आम्हाला जायचं आहे. पुढच्या काळामध्ये त्या शिक्षण संस्थेमध्ये एनईटी जेईची क्लासेस करून I T I करून एक शिक्षण संकुल आपण उभा केलं पाहिजे. चंद्रकांत दादांना खासदार साहेब ते प्रस्ताव मांडणार आहेत, ते शंभर टक्के ते प्रस्ताव करतील आणि आपण त्याला परत पुनर्जीवित करू. शेवटचा मुद्दा, काल काहीतरी आता कोणीतरी आमदार साहेबांना एक व्हॉट्सअपवर दाखवत होती बातमी, काल मुश्रीफ साहेब केपी साहेब छत्तीसशे दर देतील काहीतरी, पस्तीसशे छत्तीसशे काय किती पस्तीसशे. हे बघा, मुश्रीफ साहेबांची भाषणं आपण ऐकली आहेत. आता जसं एक महिन्यापूर्वी म्हणजे ते असं पूर्ण कॉन्फिडन्सने बोलतात सहसा. एक महिन्यापूर्वी बोलले नाही का, ब्रिक्स कंपनीमध्ये माझं नातं दाखवा, मी संन्यास घेतो. मी दाखवतो नातं नंतर, आता तो विषय नाही आहे. ते चोवीसला संन्यास होणार आहे, तो भाग सोडून द्या, तो नातं दाखवतो, पण आता विषय नाही. कसं कसं कॉन्फिडन्सने बोलले. आता काल जे बोलले ना, पेपरवाल्यांनी ते डिटेल छापावं. मी जर त्यांचं वक्तव्य वाचतो, आंतरराष्ट्रीय बाजारात जर, शब्द काय जोराने बोला, जर दर वाढले तर, तर काय जोराने बोला परत, भविष्यात हे दर जर काय, जर आता मला माझ्या बोला, क्विंटल झाला तर छत्तीसशे रुपये झाले तर केपी पाटील साहेब पस्तीसशे रुपये देतील असा माझा अंदाज आहे. हाय का नाही शाबास? जर परत वाचतो, आंतरराष्ट्रीय बाजारात जर दर वाढले तर केपी पाटील साहेबांना सांगतो, आणि जर हे दर टिकले तर देणार असा माझा अंदाज आहे. मुश्रीफ साहेब मनापासून आभार. आता तुमचं पॅनलच जर तरवर आहे, जर तरवर पॅनल असल्यामुळं तुम्हाला हे वक्तव्य करावे लागतात. मी आपल्या सगळ्या लोकांना विनंती करतो, उठा, ही सत्ता तुमची आहे, उठा, हे हक्क तुमचा आहे. येणार आता पैसे देणार, सगळं देणार, एक एक मतदान मागणार. जे मतदान मागायला येतात त्यांना एक कागद द्या, स्टॅम्प पेपर लिहून द्या, आमचा सगळा ऊस घेऊन जावा, नाही तर दोनशे रुपये दर आम्हाला द्या. विरोधकांमधून कोण साईन करणार नाही, मी साईन करून देतो, चला मी साईन करून देतो. आता यासाठी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतोय, जे मी मुद्दे सांगितले, प्रत्येक वेळी लोक येतात, खोटं बोलतात. सतरा वर्षाचा या दोघांचा लई भारी कारभार बघितलाय. एकदा आम्हाला सत्ता देऊन बघा, आम्हाला सगळ्यांना सत्ता द्या. आमची सत्ता आमची नाही, तुमची सत्ता आहे. कपबशीला मतदान करून तुमचे हक्काचे पंचवीस उमेदवारांना निवडून देऊन परिवर्तन घडवा अशी अपेक्षा व्यक्त करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.